अमरावती शहरात अवैधरित्या मेफेड्रॉन (एम.डी.) सारख्या घातक अंमली पदार्थाची विक्री करणाऱ्या टोळीवर शहर गुन्हे शाखेने मोठी कारवाई करत एकूण 3,90,300 किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. तीन जणांना या संदर्भात ताब्यात घेण्यात आलं आहे. अमरावती शहरातील अंमली पदार्थ विक्रेत्यांवर प्रभावी कारवाई करण्याबाबत पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांनी दिलेल्या आदेशानुसार गुन्हे शाखेने ही कारवाई राबवली. 11 डिसेंबर 2025 रोजी गुन्हे शाखेचं पथक शहरात पेट्रोलिंग करत असताना गुप्त बातमीदारांकडून सय्यद सोहेल उर्फ फज्जू यांच्यासह दोन जण एमडी पावडर घेऊन गॅलेक्सी हॉटेलकडून कांतानगरकडे विक्रीसाठी येत असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. यानुसार पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या नेतृत्वात सापळा रचण्यात आला आणि तिन्ही संशयितांना घटनास्थळीच ताब्यात घेण्यात आलं. त्यांच्या ताब्यातून 26.830 ग्रॅम मेफेड्रॉन एमडी, तीन मोबाईल फोन आणि इलेक्ट्रॉनिक वजन काटा असा एकूण 3,90,300 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपींमध्ये सय्यद सोहेल उर्फ फज्जू सय्यद गफार, राहणार गवळीपुरा, शेख अयान शेख रमजान, राहणार हबीबनगर नंबर 2, सय्यद सैफ अफसर अली, राहणार नंदनवन कॉलनी या तिघांना अटक करून गाडगेनगर पोलीस ठाण्यात एनडीपीएस कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चौकशी दरम्यान आरोपींनी हा अंमली पदार्थ माल सय्यद अल्तमश, शेख नईम राजा उर्फ होंगा आणि शेख सोनू शेख रहीम गवळीपुरा यांच्याकडून मिळाल्याचं सांगितलं. हे तिघे सध्या फरार असून त्यांचा शोध गुन्हे शाखेकडून वेगाने सुरू आहे. अमरावतीत एमडी कोठून आणली जाते, कोणत्या टोळ्या यात सामील आहेत याबाबतचा तपास सुरू असून लवकरच आणखी आरोपी अटकेत येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. अमरावती शहरात एमडीचं सेवन, विक्री किंवा साठवणूक करणाऱ्यांवर धडक मोहीम राबवण्याचे निर्देश पोलीस आयुक्तांनी दिले आहेत.